पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी संधी हवी, शिवाजी माधवराव मानकर यांनी भाजप पक्षश्रेष्ठींकडे मागितली पुण्यातून लोकसभेची उमेदवारी. पत्रकार परिषदेमध्ये दिली माहिती. पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक कल्पना माझ्याकडे आहेत. वाहतुकीची समस्या, सुरळीत पाणीपुरवठा, मेट्रोचा विस्तार, पार्किंग व्यवस्था, उद्योजकांकडून सामाजिक बांधिलकी म्हणून सी एस आर निधीतून शाळांचे सक्षमीकरण, स्वच्छता मोहीम, कौशल्य विकास अशा अनेक विषयांवर लोकसहभागातून काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी पुणे लोकसभा मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा फ्रेंड्स ऑफ बी जे पीच्या माध्यमातून काम करणारे शिवाजी माधवराव मानकर यांनी व्यक्त केली. सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मानकर यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. एकच मिशन पुणे नंबर वन हा संकल्प घेऊन पुण्यासाठी कार्यरत राहणार असल्याचा निर्धार व्यक्त करीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील सशक्त भारत साकार करण्यासाठी शहरातील सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे, असे ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला advocate Mandar Joshi, Amit Jadhav, advocate N D Sable, Abhijit Deshpande उपस्थित होते. Shivaji Mankar पुढे म्हणाले की, माझा जन्म हा नारायणपेठेतला असून बालपण व माझी कारकीर्द पुण्यामध्ये बहरली आहे. पुणे शहराच्या समस्यांची मला चांगली जाण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून देशविदेशामध्ये फिरत असताना शहराचा सर्वांगीण विकास कसा असायला हवा याची अनेक आदर्श उदाहरणे मी पाहिली आहेत. विकासाची ही आदर्श मॉडेल्स आपण पुण्यातही राबवू शकतो. त्याचे सर्व नियोजन आपण करत आहोत. येत्या काळामध्ये पुण्यासाठी चांगले प्रकल्प, उद्योग आणण्यासाठी तसेच इथे असलेल्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी लोकसभेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे, असे ते म्हणाले.
मेरा विजन पुणे नंबर वन असं मी धरून चाललेलो आहे आणि सर्व माझ्या कल्पना अशा आहेत की पुणे शहर कसं नंबर वन आपल्या देशात होईल ही संकल्पना घेऊन मी आज या पुणे शहरात काम चालू ठेवलेलं आहे. आणि माझा असा विषय आहे की आपण मगाशीच मी तुम्हाला बोललो आहे की आपल्याला चार टीएमसी धरणात तीन टीएमसी गाळ येतो, गाळ काढायचे. पुणे शहरात दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याचं नियोजन होणं फार गरजेचं आहे. आणि एक राहिलं ट्रॅफिकचा विषय, तर सहभागातून जे कॉलेजेस आहेत, स्कूल आहेत, कंपन्या आहेत, त्यांचे स्वयंसेवक इथं बोलून त्या त्या चौकात जिथे जिथे ट्रॅफिक जॅम आहे संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी ते उभे करून आपल्या जास्तीत जास्त ट्रॅफिक कसं कमी करता येईल. लोकांना सर्वात मोठा त्रास आज तो आहे. राहिला विषय शाळेतली मुलं जे रिक्षातून जात आहेत, बसमधून जात आहेत, ते धुळीचे ट्रकच्या ट्रक खाली पडते, ते उडतात. तर माझी विनंती अशी राहील मी खासदार झाल्यानंतर की रात्रीच काम कॉर्पोरेशनचे जे काही खंदायचं काम असेल, काही काम असेल, ते रात्री दहा ते सकाळी सात मध्येच त्यांनी करायचं. दिवसा काम कुठंच चालू ठेवायचं नाही, असे माझं विजन आहे.
आणि काय?
त्यांच्यापर्यंत पोहोचवलं का तुम्ही?
हो, बोललेलो आहे, वरिष्ठांशी बोललेलो आहे.
तर पुण्यातलं अजून एक महत्वाचं.
आता जसे आता अमित कुमारजी आलेले आहेत, फार चांगले कमिशनर, आज दोन हजार कोटीचे ड्रग म्हणजे पुणे म्हणजे आता ड्रगचं माहेरघर झाल्यासारखंच झालं आहे. तर तसे बेस्ट ऑफिसर आपण पुण्यात नक्की असे आल्यानंतर बऱ्याच गुन्हेगारीवर पण आळा बसेल, चांगलं त्याचा उपयोजन होईल आणि पोलिसांची दहशत ही पाहिजेलच. तसे अधिकारीच आपण आणायचे आता पुणे शहरासाठी.